सगळ्या जगाला पडलेला प्रश्न आहे हा. माणूस महत्त्वाचा की पैसा?
माणूस महत्त्वाचा की पैसा?
बापरे.
काय प्रश्न विचारला आपण एकदम. अ, तुम्ही जरा श्वास घेता का आता?
हा.
आणि आता श्वास सोडता का? आत्ता तुम्ही विचार केला म्हणून तुम्हाला आता अशी जाणीव झाली की मी श्वास घेतोय.
हम्म.
आत्तापर्यंत तर तुम्ही श्वास घेतच होता, त्याची जाणीव झाली का तुम्हाला की मी श्वास घेतोय?
नाही नाही.
नाही. आपल्या आयुष्यामध्ये पैसा तितक्याच महत्त्वाचा आहे जितका आपल्या शरीराला श्वास महत्त्वाचा. श्वासाशिवाय शरीर राहणार आहे का?
नाही.
पैशाशिवाय जगामध्ये टिकणं शक्य आहे का? नाही. मग श्वास शरीराला जितका महत्त्वाचा आहे तितकाच आयुष्यासाठी पैसा महत्त्वाचा आहे. पण श्वास महत्त्वाचा आहे म्हणून काय आपण फक्त दिवसभर श्वास घेत बसतो का?
नाही.
काय करताय? श्वास घेतोय. जेवलात का नाही? श्वास घेतोय. टीव्ही पाहिला का नाही? श्वास घेतोय. बायको घरी आली का नाही? श्वास घेतोय. आज कुठे गेलात का नाही? श्वास घेतोय. अहो झोपलात का नाही? श्वास घेतोय. श्वास घेणं फार महत्वाचं आहे, त्याच्याविना आपण जगूच शकणार नाही. पण आयुष्य काय फक्त श्वास घेण्यासाठी आहे का? नाही. म्हणून आपण जेवतो, टीव्ही पाहतो, परिवार असतो आपला, एक जबाबदाऱ्या असतात. म्हणून पैसा जितका महत्वाचा आहे ना तितक्याच माणसं, आपले आयुष्य, आपले पर्सनल आयुष्य ते देखील तितक्याच महत्वाचं आहे. पण आपलं कसं आहे ना, श्वास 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 श्वास, माणसं गेली खड्ड्यात, श्वास श्वास श्वास, श्वास घेतो श्वास घेतो, जेवण नको श्वास, अरे चित्रपट नको श्वास, अरे चला हवा येऊ द्या नको श्वास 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 श्वास. अरे पण बाकीच्या आयुष्याचं काय? पैसा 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 पैसा, बायको नाही पैसा, मुलं नाही पैसा, स्वतःचं स्वास्थ्य नाही पैसा, मानसिक शांती नाही पैसा, मनोरंजन नाही पैसा. स्वतःकडे दुर्लक्ष करत करत, आपल्या नात्यांकडे दुर्लक्ष करत करत जर आपण पैसा कमवला, अहो त्या पैशाचं काय लोणचं घालणार आहोत का आपण?
हो.
काय लोणचं घालणार आहोत का? ते पैसे कशासाठी आहेत? सुखाच्या अनुभवासाठी आहेत ना. आणि सुख कशामध्ये येतं? गाडीने नाही येत सुख. त्या गाडीमध्ये कोण बसलंय आणि त्यांच्याबरोबर जो आपण प्रवास करतो त्या प्रवासामध्ये सुख आहे.
वा.
पण गाडीच्या मागे लागता लागता आपण तो प्रवास विसरतो. फोनमध्ये नाहीये ते सुख, त्या फोनामध्ये नाहीये ते सुख. त्या फोनवर आपण कोणाशी संभाषण करतो, काय बोलतो त्याच्यामध्ये सुख, पण फोनच्या मागे लागता लागता ते संभाषण विसरतो आपण.
हो.
त्या घरामध्ये नाहीये ते सुख. विटांचे विटांचं आहे ते घर, फर्निचर आणि विटांनी केलेलं घर आहे ते. पैसे काय करता, फक्त ते घर आणून देऊ शकतो त्याला. सुख घरामुळे नाहीये हो. घरामध्ये सुख असलं असताना, एकटे जरी असताना फर्निचरला किती छान आहेस रे, लाल आहे रे, फर्निचरमध्ये असतं सुख. आणि विटांच्या घरामध्ये असलं असतं तर सगळे एकटे राहणारे अगदी सुखी राहिले असते ना.
खरंय.
म्हणून फर्निचर आणि घर विटांच्या घरामध्ये सुख नाहीये, नात्यांमध्ये सुख आहे आपलं.
वा.
घड्याळामध्ये सुख नाहीये.
घड्याळामध्ये सुख नाही आहे. त्या घड्याळ घड्याळावरचा जो वेळ आहे त्याचा आपण उपयोग कसा करतो ते निश्चित करणार आहे की आपलं सुख आहे की दुःख आहे आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून पैसा महत्त्वाचा आहे, पण त्या पैशांबरोबर आपलं स्वतःचं आरोग्य, शारीरिक मानसिक आरोग्य, आपली नाती, आपली माणसं, आपले मित्र, आपलं आयुष्य हे देखील फार महत्त्वाचं आहे. आणि हा बॅलन्स शोधणं ह्यालाच आयुष्य म्हणतात.